अंबरनाथ तहसील कार्यालयाच्या आवारात पावसाळ्यातील औषधी व गुणकारी रानभाज्यांचा सुगंध दरवळला. पंचायत समितीच्या कृषी विभागाच्या वतीने नैसर्गिक रानभाज्यांचा महोत्सव आयोजित करण्यात आला. शेतकऱ्यांनी पारंपरिक पद्धतीने पिकवलेल्या तसेच पावसाळ्यात सहज मिळणाऱ्या पण पोषक तत्वांनी भरलेल्या रानभाज्या विक्रीसाठी ठेवण्यात आल्या. अंबरनाथ पंचायत समितीचे गटविकास अधिकारी पंडित राठोड यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. अंबरनाथ तालुका कृषी विभाग आणि आत्मा योजनेअंतर्गत तहसील कार्यालयाच्या तळमजल्यावर भरवण्यात आलेल्या या महोत्सवात आघाडा, शेवळा, कुलोजी भाजी, भारंग, मायाळू, कपाळफोडी, दिंडा भाजी, करटोली, टाकळा अशा चविष्ट आणि आरोग्यदायी रानभाज्यांचे स्टॉल यावेळी लावण्यात आले होते. या महोत्सवामुळे ग्रामीण भागातील महिलांना थेट ग्राहकांपर्यंत पोहोचण्याची संधी मिळाली, तर शहरी ग्राहकांना थेट शेतातून ताज्या व शुद्ध रानभाज्या घेण्याची संधी लाभली. संपूर्ण परिसरात ग्रामीण संस्कृतीचा, आरोग्याचा आणि स्थानिक उत्पादनाचा उत्सव रंगला होता.
आज कृषी विभागामार्फत जे राज्य शासनाचा कृषी विभाग व पंचायत समितीच्या कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने व आत्मा या संस्थेमार्फत रानभाज्या महोत्सव सध्या पूर्ण जिल्ह्यामध्ये आपण राबवत आहोत. जिल्हा स्तरावर सुद्धा मागच्या आठवड्यामध्ये रानभाजी महोत्सव माननीय शिवसाहेबांच्या हस्ते त्यांचं उद्घाटन झालं. विशेषतः सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये मोठ्या प्रमाणावरती रानभाज्या असल्यामुळे आपल्या येथील लोकांच्या दैनंदिन जीवनामध्ये या रानभाज्यांचं खूप मोठ्या प्रमाणावरती महत्त्व आहे. आता प्रत्येक भाजीचं महत्त्व या ठिकाणी संबंधित जी व्यक्ती आहे ती सांगत असते आणि ह्या फक्त साधारणतः 2 ते 2.5 महिने आपल्याला या सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधून मिळत असते. त्या भाज्यांचा आस्वाद घेण्यासाठी त्याचा प्रचार आणि प्रसिद्धी आपल्या गावातील जे काही आदिवासी बांधव आहेत ते जास्तीत जास्त ह्या रानभाज्या गोळा करत असतात आणि त्यावरती ते उपजीविका त्यांची चालू असते. त्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ह्या रानभाज्या पोचाव्यात, त्याचं महत्त्व लोकांना कळावं आणि त्या दृष्टिकोनातून आर्थिक जी स्वायत्तता आहे ती त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करत आहोत. त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आपण रानभाज्या महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
नमस्कार, माझं नाव सौ रोशना निलेश पाटील. मी मंगरुळ इथून आलेली आहे आणि महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत मी CRP तसंच DRT म्हणून काम बघत आहे. तर आज कृषी विभागामार्फत आम्ही दरवर्षी सालाबादप्रमाणे आम्ही दरवर्षी या महोत्सवामध्ये भाग घेतो. खरं म्हणजे रानभाज्यांचा हा महोत्सव ही खूप नाविन्यपूर्ण संकल्पना आहे आणि आत्मा अंतर्गत आम्हाला वेळोवेळी याची सूचना दिल्या जातात की ह्या ठिकाणी तुम्हाला प्लॅटफॉर्म उपलब्ध होत आहे आणि तुम्ही या. आणि ह्या ज्या काही माझ्या सगळ्या सहकारी भगिनी आहेत, बचत गटाच्या सगळ्या महिला आहेत, त्या स्वतः कुठल्याही खताचा वापर न करता ज्या काही रानभाज्या तिथे त्यांना गावात जंगलात उपलब्ध होतात त्या काढून आणि काही स्वतः लावून त्या इथपर्यंत सगळ्या लोकांसाठी म्हणजे शहरात बघा, शहरात लवकर आपल्याला सेंद्रिय भाज्या, बिना खताच्या भाज्या उपलब्ध होत नाही आणि त्याच्यासाठी या व्यासपीठामुळे लोकांच्या आरोग्यासाठी चांगल्या भाज्या पुरवण्याचं एक चांगलं साधन, एक प्लॅटफॉर्म आम्हाला मिळतं. आता इथे आपण सुरुवात केळीच्या पानापासून करतोय. आता श्रावण महिना आहे, सणांचे दिवस आहेत, तर श्रावण महिन्यात बघा आपण कोणतंही असं म्हटलं जातं की कोणतंही जेवण हे सात्विक पद्धतीने जर जेवायचं असेल तर ते केळीच्या पानावर जेवलं पाहिजे. त्याच्यानंतर शेवगा, शेवगा आता खूप म्हणजे ऑनलाईन म्हणा किंवा कुठल्याही मार्केटमध्ये म्हणा, शेवगा सगळ्यात टॉपला असलेला आताचा भाजीपाला आहे. तर त्याच्या पाल्याची भाजी सगळ्याच गुणकारी आहे. त्याचप्रमाणे आम्ही इथे काकड्या आणलेल्या आहेत गावठी, म्हणजे सालाडसाठी ज्या आपण काकड्या वापरतो त्या खूप अतिशय उपयोगी आहेत. तसंच केवला याचा श्रावणात एक विशेष महत्त्व आहे की आपण दर सोमवारी श्रावणात भाजीसाठी हा वापरलाच जातो. तसंच इथे शिरोळे आहेत, भेंडी आहेत. अजून एक भेंड्यांमध्ये संकरित प्रकार आहे, भेंडी याला नऊधारी भेंडी म्हटलं जातं. हा अतिशय उपयुक्त आणि गुणकारी हा जो भेंडाचा प्रकार आहे फक्त ह्याच सीझनला उपलब्ध होतो. आणि मी सगळ्यांना आवाहन करते की ज्याप्रमाणे आपण नवीन नवीन येणाऱ्या तंत्रज्ञानाने नवीन नवीन बाकीच्या गोष्टी स्वीकारतो, तशाच आपल्या जुन्या गोष्टीही तेवढ्याच तत्परतेने स्वीकारा व स्वतःचं आरोग्य सांभाळा. धन्यवाद.
सर्वप्रथम नमस्कार, मी गणेश तातू कुराडे, शेतकरी मोऱ्याचपाडा. सध्या इथं आत्मा अंतर्गत आणि कृषी विभाग उल्हासनगर आणि पंचायत समिती कृषी विभाग इथे रानभाजी मेळावा आयोजित केला आहे. त्यांचा सर्वप्रथम मी धन्यवाद मानतो. कसं रानभाजी मेळावा म्हटलं तर आम्ही जे आदिवासी समाज लोक आहेत त्यांचा हा मूळ करणं आहे. कारण आता थोडा आपले उशीर झाला आहे. आपण जर जुलैमध्ये हा जर रानभाजी मेळावा जर लावला असता तर तुम्हाला कंटोली, शेवळी, लोत, तुम्हाला मग हे हा जो प्रकार हा आंबाडे हे दगड येते आणि त्याच प्रकारे ही जे आहे हे हिंबट जिरा आहे आणि हे तर प्रत्येकाला माहीत आहे. हा कढीपत्ता आहे, ही चहापत्ती आहे आणि त्याच प्रकारे ही एक आम्ही तुळस आणली. ही तुळस ही नैसर्गिक आहे. ही इथं जर आपण उकळ करून पिला तर आपल्या शरीरामध्ये काही आयुर्वेदिक हे असतात पदार्थ, त्याने आपले बरेचसे आजार कमी होतात. त्याच प्रकारे जो आमचा आदिवासी समाज आहे हा पूर्वीपासून आता ह्या बाबाचे 70 वय आहे अजून ते बघा कसे, कारण पूर्वी आमच्या लोकांमध्ये हे जे रानभाज्या होत्या ते नेहमी सातत्याने असायचे, त्यामुळे त्यांचं आत्तासुद्धा ते नेहमी एकदम तंदुरुस्त आहेत. सांगण्याचं तात्पर्य असंच, कारण ज्या ज्या रानभाज्या आहेत त्यांना भरपूर कॅल्शियमयुक्त किंवा बिगर केमिकलमुळे हे असं हे होतं. धन्यवाद.